चिकन तंदुरी बनवण्यासाठी आपण हे असे मोठे लेग पीस घेतलेत जे थाईजपासून कट केलेले असतात. हे साधारणतः सातशे ग्रॅमचे आहेत. आता आपण यांना कट करून घेऊया. हे कट्स करणं खूप इम्पॉर्टंट असतं. या पीसेसला आपण इथून कट करून घेऊ. कट याच्यासाठी करतो आपण कारण आपण जे मॅरिनेशन करतो ते चांगलं आतपर्यंत जातं आणि त्याच्याने भाजीची चव ही छान लागते. सॉरी, भाजी नाही रे. आज आपण चिकन तंदुरी बनवणार आहोत. हे चिकन तंदुरीचे तीन मोठे लेग पीस घेतले. आता हे लेग पीस आपण कट करून घेऊ, म्हणजे इथे कट देऊया असे. आता हे लेग पीसला आपण कट देऊया. हे कट आपण याच्यासाठी देतो कारण आपण जे मॅरिनेट करू ते आतपर्यंत चांगलं असं मुरतं आणि चिकन तंदुरीची टेस्ट चांगली वाढते. तेच बॅक साईडला पण आपण कट करून घेऊ. आता बघा, हे चांगल्या पद्धतीने आपण कट करून झालेले आहेत. आता आपण पुढची स्टेप करू. आता इथे दोन चमचे आपण मीठ टाकून घेऊ आणि ते आपण घट्ट दही वापरू. जर तुमच्याकडे घट्ट दही नसेल तर तुम्ही नॉर्मल दही एका कापड्यामध्ये, सुती कापड्यामध्ये तुम्ही टांगून ठेवू शकता, त्याच्याने घट्ट दही तयार होईल. आणि एक लिंब, अर्धा लिंबू पिळूया. लिंबू आपण याच्यासाठी पिळतो कारण चिकन जे असतं ते चांगल्या पद्धतीने मॅरिनेट होतं. आता आपण इथे अद्रक लसूणची पेस्ट ॲड करू. अर्धा चमचा आपण इथे हळद टाकू, धने पावडर टाकूया आणि चवीनुसार तिखट टाकूया. जर तुम्हाला जास्त तिखट हवी असेल चिकन तंदुरी तर तुम्ही दोन ते तीन चमचे ॲड करू शकता. मी इथे दीड चमचा ॲड केले आहे. आणि एव्हरेस्टचा चिकन तंदुरी मसाला आपण इथे ॲड करू. हा साधारण एक दीड चमचा टाकूया, याच्याने चव खूप छान येते. तर मसाले सगळे टाकून झाले इथे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कसुरी मेथी ॲड करू शकता. खरं तर चिकन तंदुरीमध्ये नाही ॲड करत, पण फ्लेवर आम्हाला जास्त आवडतो. आता हे आपण चांगलं मॅरिनेट करून घेऊया. आपण जे हे कट्स दिलेले आहे ह्या कट्समध्ये हे मॅरिनेशन चांगलं असं फील झालं पाहिजे. चिकन मॅरिनेट करून तुम्ही एक तीन ते चार तासासाठी ठेवू शकता. जेवढं जास्त वेळ तुम्ही मॅरिनेट करणार तेवढी चव जास्त येणार चिकन तंदुरीला.
काही याच्यामध्ये स्टेट्समध्ये चाट मसाला किंवा आमचूर पावडरसुद्धा टाकतात थोडासा टँगी फ्लेवर यायला, पण आपण इथे लिंबू ऑलरेडी अर्धा एक पिळलेला आहे, त्याच्यामुळे काही आवश्यकता नाही आहे. पण तुम्हाला जर आवडत असेल जास्त टँगी फ्लेवर तर तुम्ही ॲड करू शकता. आता बघा इथे आपले चांगल्या पद्धतीने झालं आहे मॅरिनेशन करून आणि ह्या कट्समध्ये पण आपण हे चिकनचा जो मसाला आहे हा व्यवस्थित असा भरला गेला आहे. तर आता आपण हे एक साधारण चार ते पाच तासासाठी मॅरिनेट करून ठेवूया. आता आपलं हे मॅरिनेट करून झालं आहे. मी हे पाच तासासाठी मॅरिनेट केलं होतं. आता आपण पॅनमध्ये करून घेऊयात. पॅनमध्ये मी तेल तापायला ठेवलं आहे. आता इथे बटर घालूयात आपण. बटर नेहमी तेलामध्येच घालायचं, कारण नुसतं बटर जर आपण पॅनमध्ये गरम पॅनमध्ये ॲड केलं तर ते जळतं. आता हे मॅरिनेट केलेले चिकनचे जे पीसेस आहेत हे आपण इथे टाकून घेऊ. एकदम कमी गॅसवरती होऊ द्यायचं हे, म्हणजे हळूहळू शिजतं. खाली जो लागलेला मसाला आहे तो पण आपण याच्यावरती चांगला कोट करून घेऊ. आता हे एकदम मंद आचेवरती आपण शिजवून घेऊया. यावर आपण झाकण ठेवूया आणि चांगलं शिजू देऊ. आपलं हे तंदुरी चिकन शिजून झालं आहे. शिजलं आहे की नाही चेक करण्यासाठी असं थोडं दाबून बघायचं. शिजलं असेल तर लगेच असा हा जो चिमटा आहे किंवा आपण स्पून जरी यूज केला तरी तो चांगला मध्येपर्यंत जातो. तर आपण प्लेटमध्ये सर्व करू. इथे आपण प्लेटमध्ये सर्व करून घेतलं आहे. ही मी ग्रीन चटणी बनवली पुदिनाची, पुदिना, कोथिंबीर आणि लसूण मिरची टाकून, जी खूप बेसिक आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you.